ರಾಜ್ಯಾಧ್ಯಕ್ಷನಾಗಿ ಇವತ್ತು ಏನು ಇಲ್ಲಿ ಕರೆ ಕೊಟ್ಟಿರ್ತಕ್ಕಂಥ ಗೌರ ಸಮುದಾಯದವರು, ನಾವು ಮೂರು ಸಮುದಾಯದವರು. ಇತಿಹಾಸ ಇದೆ. ಏನು ಇತಿಹಾಸ ಅಂದ್ರೆ, ಊರೊಳಗ ಆಚೆ ಹೋಗ್ಲಾರಂತ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಅಥವಾ ಯಾವುದೇ ಒಂದು ಹೋಟೆಲ್ಗೆ ಕ್ಷೌರ ಮಾಡ್ಕೊಳಕ್ ಹೋದ್ರೆ
ಇನ್ನು ಸಾಯಂಕಾಲ 5 ಗಂಟೆ ತನಕ ಚಳವಳಿ ನಡೀತೈತಿ. ದಯಮಾಡಿ ಎಲ್ರು ಅಲ್ಲಲ್ಲೇ ಕುಂದ್ರಬೇಕು. ಸಭೆ ಗಾಂಭೀರ್ಯತೆ ಕಾಪಾಡ್ಕೊಡ್ರಿ ಅಂತ ಆಗಿಂದ ಕೇಳಾಕತ್ತೀನಿ. ಅಲ್ಲಲ್ಲೇ ಎದ್ ನಿಂತಿದ್ದೀರಿ, ಇದು ಸಭೆ ಗಾಂಭೀರ್ಯತೆ ಅಲ್ಲ.
ನಮ್ಮ ವಿಷಯವನ್ನ ತಾವು ಅರ್ಥ ಮಾಡ್ಕೊಂಡ್ರೆ ಬಂಧುಗಳಿಗೆ ವಿಷಯವನ್ನು ಮುಟ್ಟಿಸ್ಲಿಕ್ಕೆ ತಮಗೆ ಇದು ವಿವರವಾಗಿರ್ತಕ್ಕಂಥ ವರದಿಯನ್ನು ಕೊಡ್ಲಿಕ್ಕೆ.
नमस्कार, मी प्रणाली रवी शिंदे. इथं आम्ही जमलेलो आहे अखिल कर्नाटक चर्मकार महासभा हे जे स्ट्राईक करायसाठी. तर आमची जे मागे आहेत ती पुरी करायसाठी आम्ही इकडे सगळे जमलेलो आहे. प्रमुख मागणी हे आहे की आम्हाला आरक्षण पाहिजे. ओके, तर त्या आरक्षणसाठी आम्ही काय काय मागणी आहे त्याचं एक पूर्ण व्यवस्थित लिस्ट करून व्यवस्थित अपडेट केलेलं आहे.
हॅलो,
तर सगळे जे आमचे मेन अध्यक्ष आहेत ते सगळे मागणी त्याच्यामध्ये डिटेल्ड मेन्शन्ड आहे.
ಬಂಧುಗಳೇ,
तर ह्याप्रमाणे प्रत्येक मिनिस्टरनी ज्यांनी कोणी आम्हाला हेल्प करू शकतात त्यांनी ते करून आम्हाला मदत करा.
ಈ ಸಂದರ್ಭ ಬಹುಶಃ ನಾವು ಒಂದನೇ ಎರಡನೇ ಸಭೆ ಈ ಬಹಿರಂಗ ಸಭೆಯನ್ನು ಮಾಡಿರ್ಬೇಕೇನೋ.
आणि हे जे स्ट्राईक आहे हे सक्सेसफुल करायसाठी आम्ही इकडे सगळे जमलेलो आहे. तर आमचं जे समाज आहे चर्मकार हे थर्ड हायेस्ट रेंजमध्ये येते.
ಇಂಥವು ನೂರಾರು ಸಭೆಗಳ
हां, आमचं आता साधारण पॉप्युलेशन सगळे आमच्यात 8 जाती मिक्स झालेले आहेत. तर त्यातले आम्हाला फक्त चर्मकारांसाठी रिझर्वेशन आम्ही त्यासाठी मागणी करायला लागलो आहे. मग इथं आमच्या आता ऑलमोस्ट एक 2000हून जास्ती पब्लिक आता इथं आलेली आहे. ही फक्त कर्नाटकमधून चिक्कोडी, रायबाग, अळणावर, अथनी, बेळगाव अशा सगळ्या भागातून ह्या बायका वगैरे आलेल्या आहेत.
ದಯಮಾಡಿ ಒಂದ್ ಸ್ವಲ್ಪ ಸೈಡ್ಕ, ದಯಮಾಡಿ ಒಂದ್ ಸ್ವಲ್ಪ ಸೈಡ್ಕ ಬರ್ರಿ ಬರ್ರಿ, ದಯಮಾಡಿ ಆ ಕಡೆ ಸೈಡ್ಕ್ ಬರ್ರಿ, ದಯಮಾಡಿ ಕುಂದ್ರಿ.
त्यांच्यासाठी सगळं अरेंजमेंट. सरकारला आम्हाला एवढीच मागणी आहे की हे जे आम्ही रिक्वायरमेंट आमचं जे दिलेलं आहे ते आमचं रिक्वायरमेंट पूर्ण करा, एवढीच आमची सरकारला मागणी आहे. All the ministers please look into the needful and give us the न्याया for this होराटा that we are doing.
मी गणेश काळे, हरळे या चर्मकार समाजाचा युवा कार्यकर्ता. आता हे बघितलं तर आमच्या समाजावरती फार म्हणजे फार अन्याय होत आहे. का अन्याय होत आहे म्हणजे आमच्या समाजासाठी एक लिडकर म्हणून एक संस्था आहे. ह्या संस्थेचा आजपर्यंत गेले 45 वर्ष हा एक लिडकर संस्था झाला आहे. आमच्या समाजाला अजूनपर्यंत त्या लिडकरमध्ये ना MD ना एक कोण आम्हाला एक छोटंसंही एक पद भेटत नाही झालं आहे. जे जे आमच्या समाजाला जे जे योजना आहेत ते आमच्या समाजाला भेटतच नाही झालेत. असंच आम्ही तीन समाज मिळून एकत्र आलेला आहे आणि ह्या तिन्ही समाजाची एकच कहाणी आहे की आम्ही दिवसभर राबणे, आमच्या घरात राहणे. ना आम्हाला शिक्षणामध्ये आम्हाला मदत भेटते, ना आम्हाला कुठल्या नोकरीमध्ये मदत भेटते, ना आम्ही काही पुढं जाऊन आम्ही काहीतरी एक बिझनेस करू शकू असं आम्हाला काही भेटत नाही झालं आहे. ह्याच्यासाठी आम्ही आमच्या बेळगाव जिल्ह्यातून सर्वजण एक होऊन आज इथं एक आंदोलन छेडलेलं आहे आणि हे आंदोलन आम्ही कुठल्याही पक्षाचा यात काही समावेश नाही, हे फक्त आम्ही आमच्या समाजासाठी केलेलं आहे. आणि सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलून आम्ही एक मनवी करायले की आमच्या समाजाला जे योग्य होईल ते तुम्ही आम्हाला भेटून द्या.
अस्पृश्यता जातमधली मी आहे आणि आमच्या मुलांना शाळा शिकलं तरी कुठंही आम्हाला रिझर्वेशन भेटत नाही झाले. माझी मुलगी PhD झालं तरी पण तिला कुठेही नोकरी मिळालेली नाही आहे. माझा मुलगा MBA झाला तरीही त्याला कुठेही नोकरी मिळाली नाही आहे. आणि माझ्या नवऱ्यासोबत मी आत्ताही माझ्या खेड्यात मी चमड्याचा धंदा करतो. मी.